ये सिर्फ नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड.
काय म्हणला दामे?
मी बसलो त्याच्यावर.
मी ट्रॅक्टर घेऊन येतो पटकन जाऊन, पळत जाऊन येतो, लगेच जातो लगेच येतो. तर त्याचं झालं असं का, गणपती विसर्जन असल्या कारणानं आता आपल्या ट्रॅक्टर आणि ट्रॉली लागणार होती. मग आता ती कुठून आणायची म्हणून कुमार भाऊ मांडे यांचा ट्रॅक्टर ओझरहून आणायचा आम्ही ठरवलं. कुमार भाऊ खाली उतरून आले, त्यांनी सॅल्यूट ठोकला. आम्ही गाडीत बसून थेट निघालो ओझरच्या दिशेला. ओझरच्या गणपतीचं पहिलं दर्शन घ्यायला लागतं, त्याच्यामुळे वेशीतून आत घुसलो. मस्त भक्तिशक्तीचं प्रतीक असणारं छत्रपती शिवराय तुकाराम महाराजांची मूर्ती पाहिली आणि गणरायाला नमन करून थेट आम्ही गाठला तो कुमार भाऊ मांडे यांचा मळा. आऊत वगैरे चालू होता बाजूला. तर आता हा तोच ट्रॅक्टर आहे ज्या ट्रॅक्टरमध्ये उद्या गणपती बाप्पा न्यायचेत. तर हे श्वान लय भुंकत होतं, परंतु हा आमचा दुसरा श्वान त्याला भिडला आणि एका श्वानाने दुसऱ्या श्वानाची भाषा समजून घेतली, दोघंही शांत झाले. कुमार भाऊनी झाडावरचा पेरू तोडून दिला आणि पेरू दाताखाली धरत दाताचा मसाज करत मी पेरू खायला सुरुवात केली. अतिशय गोड आणि सुंदर असे पेरू होते. मग भाऊनी शेडमधून ट्रॅक्टर बाहेर काढला. ट्रॅक्टर जरा खराब झाला होता, उद्या बाप्पा त्याच्यात बसवायचे म्हटल्यावर धुतला पाहिजे. मग कुमार भाऊ मांडे यांनी ट्रॅक्टर धुवायला सुरुवात केली. मी पण आपलं निक्कीसारखं फुटेज मिळवायचं म्हणून ट्रॅक्टर पुसला बिसला. तवर सायल्या पण आपल्या फ्रॉन्सला झोंबला होता. तर अशा पद्धतीनं आता हा नागिन डान्स करत सायल्याने हे सिनेमॅटिक व्हिडिओ काढायला सुरुवात केली. कार्ट पडलं असतं पण जाऊ द्या, हौस आहे शेवटी. एका ट्रॅक्टरवर दुसऱ्या ट्रॅक्टरने चढण्याचा प्रयत्न केला ना, अशा प्रकारे आम्ही मळ्यातून हा ट्रॅक्टर बाहेर काढला. आता आम्हाला हिवऱ्यातून जाऊन ट्रॉली घ्यायची होती. हे तुम्ही कुमारभाऊ वांडे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकता. ट्रॅक्टरवरची राईड लयच खतरनाक होती. जरा धाडधाड खाडखाड धाडधाड खाडखाड करून आम्ही निघालो. खुलजा सिमसिम म्हणताच अलिबाबाची ही गुहा उघडली आणि आम्ही आतमध्ये गेलो. ट्रॅक्टर कुमार भाऊने रिव्हर्स घेतला, त्याला ट्रॉली जोडली आणि परत एकदा ट्रॅक्टरवर बसण्यासाठी दुसरा ट्रॅक्टर सज्ज झाला. म्हणजेच मी स्वतः ट्रॅक्टरवरती चढून बसलो आणि आम्ही मग निघालो कुबेरांगण नारायणगावच्या दिशेनं, म्हणजे जिथं आपलं घर आहे त्या दिशेनं. रस्त्यात येताना आम्ही मस्त एन्जॉय केलं. ट्रॅक्टरवरची राईड ना, खरंच सांगतो, एखादी फन राईड घ्यावी ना त्या पद्धतीनं आम्ही आज एन्जॉय करायचं ठरवलं होतं. तर आता हा आमचा मित्र येवले दादा पण येऊन बसला. जरा कांडावला होता, त्याला ट्रॅक्टरवरचा हा जरा अनुभव वेगळाच वाटत होता. मी म्हटलं चला आपण हे ट्रॅक्टर चालवून बघू आणि अशा पद्धतीने मी ट्रॅक्टर चालवला. खऱ्या अर्थानं माझ्या शेजारी बसलेल्या ह्या दोन मित्रांचं कौतुक केलं पाहिजे, कारण एक ट्रॅक्टर दुसरा ट्रॅक्टर चालवतो आणि हे दोघं जण बिंदास बसून राहिलेत. अशा पद्धतीनं रस्त्यातून मार्ग काढत आम्ही थेट जाऊन पोहोचलो कुबेरांगण या आपल्या सोसायटीमध्ये. आता ट्रॅक्टर सजवायचा आणि उद्या गणपती बाप्पाला निरोप द्यायला जायचंय आणि मंडळापाशी येऊन आम्ही गाडी लावली, गाडी साफ करायला आणि गाडीतून. तर आता गणपती विसर्जनाचा पूर्ण व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या अकाउंटला फॉलो करा. धन्यवाद.